जीवनाच्या सहाणावरी झिजले देहाचे चंदन, सुख सुगंध देण्यातरी रेंगाळते माझे मन. दधीची सम समर्पित अमुचे जीवन, दर्पणा सम निर्मळ असे अमुचे हे मन. कर्तव्य हिर्याला तुमच्या आम्ही असे कोंदण, आस मनी एकच सुकर सुसहाय्य म्हातारपण. ज्येष्ठ म्हणजे अनुभवाची खाण आणि प्रतिबालपण. बालपण, तारुण्य आणि वार्धक्य मानवी जीवनाचे हे तीन पैलू. प्रत्येकाचा बाज वेगळा. लढीवाळ बालपण आणि तडफदार तारुण्यानंतर जीवनाच्या वळणदार आणि उंच सखल मार्गावरून खाच खळग्यांचा सामना करत वार्धक्य कधी येतं ते कळत देखील नाही. वयाची तीस पस्तीस वर्ष नोकरी व्यवसाय करून निवृत्त झाल्यानंतर आर्थिकदृष्ट्या अनुत्पादकतेनं नशिबी येते ती चिडचिड, नैराश्य आणि औदासिन्य. आयुष्यभर राब राब राबून आपल्या पिल्लांसाठी काडी काडी जमवून बांधलेलं घरटं सोडून पिल्लं दूरदेशी उडून गेलेली. काहींच्या नशिबी तर असतं काठीचा आधार घेत पावला पावला गणिक अश्रू ढाळत वाट बघत बसणं. भारतीय घटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी घटनेतच दिलाय प्रत्येकाला अधिकार सन्मानानं जगण्याचा. मात्र कायदे आणि नियम असूनही ज्येष्ठ नागरिकांच्या नशिबी हे असं अश्रू गाळणंच. JESHT NAGRIK म्हणजे आगर अनुभवांचं आणि घागर प्रेमाची. आणि राज्यातील तब्बल तीस लाख वृद्धांना थेट लाभ मिळवून देणारं पाऊल होतं ज्येष्ठ नागरिकांची वयोमर्यादा साठ वर्ष करण्याची. शासन निर्णय क्रमांक ज्येष्ठ ना दोन हजार सोळा प्रकरण एकाहत्तर सामासू दिनांक नऊ जुलै दोन हजार अठरा नुसार हा महत्त्वाचा निर्णय घेण्यात आला. त्यात ज्येष्ठ नागरिकांसाठी आर्थिक नियोजन, ज्येष्ठांच्या आरोग्याची काळजी घेणं, त्यांना ताणतणावास तोंड देण्यासाठी सक्षम करणं याचा समावेश आहे. JESHT NAGRIK म्हणजे अनुभवांचा सागर आणि नवभारताच्या तरुण शिलेदारांचे मार्गदर्शक आहेत. राज्याचा सार्वजनिक आरोग्य विभाग, नगर विकास विभाग, गृहनिर्माण विभाग, महसूल विभाग, सामाजिक न्याय आणि विशेष सहाय्य विभाग, समाज कल्याण आयुक्तालय, वित्त विभाग आणि कौशल्य विकास आणि उद्योजकता विभाग अशा शासनाच्या अखत्यारीतील जवळपास सर्वच विभागांना ज्येष्ठ नागरिकांची काळजी घेण्याबाबत सांगण्यात आलं आहे. आयुष्यभर खस्ता खात स्वतः सोबतच आपल्या कुटुंबियांना सबळ आणि सशक्त करणाऱ्या ज्येष्ठ नागरिकांची जगण्याची उमेद कायम राहावी. आपल्या आवडीनिवडी जपत स्वतःच्या पायावर ताठ उभं राहून अभी तो मैं जवान हूं किंवा बुड्ढा होगा तेरा बाप असं म्हणण्याचा मिश्किलपणा साठीनंतरच्या ज्येष्ठ नागरिकांनी हसत खेळत जपावा. वृद्धांच्या सुरकुत्या पडलेल्या गालांमधील हास्य फुलवण्यासाठी, थकलेल्या गात्रांना नवचैतन्य देण्यासाठी, त्यांच्यातील कौशल्य नव्या पिढीपर्यंत पोचवण्यासाठी आणि आणि त्यांच्या डोळ्यातील अश्रू पुसण्यासाठी.